नमस्कार, माझे नाव सर्वज्ञ राकेश हरगडे. चला तर आज आपण महाराष्ट्राचा नकाशा पाहूया. चला तर आता आपण दिशा पाहूया. एकूण दिशा आठ आहेत. मुख्य दिशा चार आहेत, उपदिशा चार आहेत. चला तर आता आपण मुख्य दिशा पाहूया. पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर. चला तर आता आपण उपदिशा पाहूया. आग्नेय, नैऋत्य, वायव्य, ईशान्य.
चला तर आता आपण महाराष्ट्राच्या शेजारील राज्य पाहूयात. महाराष्ट्राच्या शेजारील राज्यांची संख्या सहा आहे. महाराष्ट्राच्या उत्तर दिशेला मध्य प्रदेश हे राज्य आहे. महाराष्ट्राच्या पूर्व दिशेला छत्तीसगड हे राज्य आहे. महाराष्ट्राच्या आग्नेय दिशेला तेलंगणा हे राज्य आहे. महाराष्ट्राच्या दक्षिण दिशेला कर्नाटक हे राज्य आहे. महाराष्ट्राच्या नैऋत्य दिशेला गोवा हे राज्य आहे. महाराष्ट्राच्या पश्चिम दिशेला अरबी समुद्र आहे. तो सातशे वीस किलोमीटर लांबीचा आहे. महाराष्ट्राच्या वायव्य दिशेला गुजरात हे राज्य आहे.
चला तर आता आपण महाराष्ट्रातील एकूण प्रशासकीय विभाग पाहूयात. महाराष्ट्रातील एकूण प्रशासकीय विभाग सहा आहेत. चला तर आता आपण कोकण विभाग पाहूयात. मुंबई उपनगर, मुंबई शहर, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. आता आपण कोकण विभाग पाहिला. आता आपण पुणे विभाग पाहूया. पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर. चला तर आता आपण पुणे विभाग पाहिला. आता आपण नागपूर विभाग पाहूया. नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा.
आता आपण नागपूर विभाग पाहिला. आता आपण नाशिक विभाग पाहूया. अहमदनगर, नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव.
चला तर आता आपण नाशिक विभाग पाहिला. आता आपण अमरावती विभाग पाहूया. अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ.
आता आपण अमरावती विभाग पाहिला. आता आपण संभाजीनगर विभाग पाहूयात. जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, उस्मानाबाद, बीड.
अशा प्रकारे आपण महाराष्ट्रातील छत्तीस जिल्हे पाहिले.